Beed citizen live update.
Beed जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील अर्धमसला गावातील मशिदीमध्ये रमजान ईदच्या पूर्वसंध्येला आणि गुढीपाडव्याच्या दिवशी समाजकंटकांनी मस्जिदच्या आतील भागात जिलेटिनच्या कांड्यांनी स्फोट घडवून आणला. स्फोट घडवून आणलेल्या ठिकाणी मोठा खड्डा पडला असून भिंतीला तडे गेले आहेत. खिडक्या, दरवाजे, पंखे तुटून पडले आहेत. या घटनेने जिल्हा हादरला असून संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध होऊ लागला असून स्फोट घडवून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने पूर्वनियोजित कट करून मुस्लिम समाजाच्या प्रार्थना स्थळाचे नुकसान करत धार्मिक भावना दुखावणाऱ्या समाजकंटकांना कठोरात कठोर शासन करण्यात यावे या मागणीसाठी आज दिनांक एक एप्रिल दोन एक एप्रिल मंगळवार रोजी सकाळी बीड तालुक्यातील लिंबा गणेश येथील सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन गावाच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्फोट घडवणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करा, हम सब एक है, हिंदू मुस्लिम भाई भाई अशी घोषणाबाजी करत काळे झेंडे दाखवत तीव्र निदर्शने करण्यात आली. याचवेळी गेवराई तालुक्यातील पाचेगाव येथील कानिफनाथ मंदिरावर काही लोकांनी हिरवे झेंडे लावून तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. संबंधित प्रकरणात सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशा मागण्यांचे निवेदन पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना देण्यात आले. यावेळी डॉक्टर गणेश ढवळे, भीम टायगर ग्रुप जिल्हाध्यक्ष रवींद्र निर्मळ, सरपंच बाळासाहेब जाधव, राजेभाऊ गिरे, बाळकृष्ण थोरात, शेख समीर, लेनाजी गायकवाड, शेख ख्वाजा, संतोष भोसले, गणपत तागड, विक्रांत वाणी, ॲडव्होकेट गणेश वाणी, बाळासाहेब मुळे, सुदाम मुळे, सय्यद अख्तर, सय्यद फिरोज, सय्यद सलीम, सय्यद नूर, सय्यद अझीम, सय्यद शाकीर, शौकत तांबोळी, शेख सत्तार, अरुण ढवळे, सय्यद रफिक, सय्यद फिरोज, उस्मान तांबोळी, शेख वसीम, शेख बबलू, शेख नाझीम, सय्यद अझीम, सय्यद हबीब, सय्यद ताहेर आदी सहभागी होते.
बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील अर्धमसला गावामध्ये ईदच्या पूर्वसंध्येला आणि गुढीपाडव्याच्या दिवशी मस्जिदीमध्ये समाजकंटकांनी जिलेटिनच्या स्पाय साहाय्यानं स्फोट घडवून आणला. संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये त्या गावामध्ये हिंदू मुस्लिम बांधव एकत्र राहत असताना केवळ धार्मिक भावना दुखावणे, मुस्लिम समाजाच्या प्रार्थनास्थळाची तोडफोड करणे, एकंदरीत हे कृत्य दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासारखं आहे. हे देशद्रोही कृत्य आहे. त्यामुळं त्याचबरोबर गेवराई तालुक्यातील पाचेगाव येथील कानिफनाथ मंदिरावर काही लोकांनी हिरवे झेंडे फडकवले. हे कृत्य सुद्धा एक कायदा व सुव्यवस्था निर्माण करण्यासारखं आहे. या दोन्ही कृत्यांचा लिंबागणेश येथे आम्ही सगळं समाजातील सर्व समाजातील समाज बांधव निषेध व्यक्त करत आहोत आणि यातील आरोपींना, समाजकंटकांना कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.